भारताची न्यायव्यवस्था म्हणजे जगातली सर्वात मोठी न्यायव्यवस्था. तीन पॉईंट पाच कोटीपेक्षा जास्त प्रलंबित खटले. म्हणजे जर आज तुम्ही नवीन केस टाकली तर तुमच्या नातवाच्या काळात निर्णय येईल का नाही याची देखील खात्री नाही. पण एवढंच नाही, केस लढणं म्हणजे फक्त वेळ नाही, तर पैसा, मानसिक त्रास आणि एका सामान्य माणसाचे पूर्ण आयुष्याची वाट लावणं असतं. आणि यामागचं मुख्य कारण म्हणजे माफिया ट्रायो, पोलीस, वकील आणि जज यांचा काळा खेळ. आज मी तुम्हाला खऱ्या उदाहरणासहित दाखवणार आहे कसा हा खेळ काम करतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोलीस, सत्य लपवणारे पहिले पाऊल. भारतात ऐंशी टक्के क्रिमिनल केसेसमध्ये पोलिसांच्या तपासणीवरच प्रकरण टिकतं. पण तुम्हाला माहिती आहे का, सीबीआय, सीआयडी किंवा पोलिसांनीच पुरावे नष्ट केले तर, बदलले किंवा खोटे दाखवले तर? असे अनेक प्रकरण आहेत. उदाहरण, सोहराबुद्दीन फेक एन्काउंटर केस दोन हजार पाच मधील. गुजरात आणि राजस्थान पोलिसांनी एका मुस्लिम तरुणाचा बनावट एन्काउंटर केला. पोलीस म्हणाले की तो दहशतवादी होता, पण नंतर सीबीआय चौकशीत समोर आले की हा खोटा स्क्रिप्ट होता. पोलिसांचा डाव कसा होता? त्यांनी सीसीटीव्ही फुटेज गायब केले, कॉल रेकॉर्ड्स बदलले, साक्षीदारांना धमकी दिली. दुसरे उदाहरण बघूया. प्रियादर्शिनी मेटो केस, एकोणीसशे शहाण्णव मधील दिल्लीतील केस आहे. पीडित मुलीला दिल्ली पोलीस अधिकाऱ्याच्या मुलाने छेड करून हत्या केली. पोलिसांनी पुरावेच चुकीचे सादर केले, त्यामुळे आरोपी सुटला. पण मीडिया प्रेशरमुळे केस पुन्हा उघडली आणि आरोपीला शिक्षा झाली. तुम्ही काय शिकलात? पोलिसांच्या तपासावर आंधळा विश्वास ठेवू नका. एफ आय आर नोंदवताना बारकाईने तपासा. आर टी आय वापरून तपासणीची माहिती मागवा. आता पोलिसानंतर वकील. तुमचे पैसे, त्यांची डील. वकील कसे हा खेळ खेळतात आणि तुम्हाला लुबाडतात. भारतात पंच्याहत्तर टक्के लोकांनी मान्य केलंय की वकिलांनी फसवलंय, कारण वकील दोन बोट ठेवून खेळतो, तुमच्याकडून फी घेतो आणि समोरच्या पक्षाशी डील करतो. जसे की खूप प्रसिद्ध हर्षद मेहता घोटाळा केस एकोणीसशे ब्याण्णव मधील. हर्षद मेहता आणि त्याचे वकील कोर्टात कायदेशीर लढा देत होते, पण नंतर उघड झालं की दोन्ही बाजूंनी वकिलांनी एकमेकांशी पैसे घेतलेले होते. त्यानंतर कौटुंबिक जमिनीचे प्रकरण. दोन हजार दहा मधील सांगलीमध्ये एक केस होते. एका भावंडामध्ये जमीन वाटपाचा खटला चालू होता. दोन्ही बाजूंचे वकील एकमेकांशी मिळून केस जाणीवपूर्वक लांबवत होते. दहा वर्षांनी त्यांना न्याय मिळाला, पण वडिलोपार्जित जमिनीचे तीस टक्के वकिलांनीच खाल्ले. यातून तुम्ही काय शिकलात? तुमच्या वकिलाचे मुवमेंट सतत तपासा, केस डायरी मागवा, वकिलाचे फीज रिसिप्ट आणि रिटन ॲग्रीमेंट ठेवा. आता सर्वात शेवटी म्हणजे जज साहेब. कोर्टात अंतिम निर्णय जजचाच असतो, पण जर जजच फिक्स असेल तर?
उदाहरण, न्यायमूर्ती पी डी दिनाकरन प्रकरण. दोन हजार नऊ मधील हे प्रकरण आहे. मद्रास हायकोर्टचे मुख्य न्यायमूर्ती पी डी दिनाकरन यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. जमिनीवर बेकायदेशीर कब्जा, खोट्या हुकुमनाम्यांवर सही, पैसे घेऊन निर्णय. यासारखेच दुसरे उदाहरण बघूया. मेडिकल ॲडमिशन स्कॅम दोन हजार चौदा मधील सर्वात मोठा स्कॅम होता. मध्य प्रदेशमध्ये जजकडे पैसे पोहोचून विद्यार्थ्यांना कोर्ट निर्णयातून वैद्यकीय प्रवेश मिळाले. नंतर सीबीआय चौकशीने ते उघड झाले होते. यातून तुम्ही काय शिकलात? जजवर संशय असेल तर ट्रान्सफर अर्ज करा. कोर्टाच्या रेकॉर्डचा क्लॅरिफाईड कॉपी मागवा. कोर्ट ऑर्डर वाचताना टेक्निकल एरर शोधा. सामान्य माणूस काय करू शकतो? प्रॅक्टिकल उपाय: आर टी आय वापरा, म्हणजेच पोलीस तपासणीची माहिती घ्या. ऑनलाईन ई कोर्ट सर्व्हिसेस वापरा, जसे की केस स्टेटस, ऑर्डर डाउनलोड करता येतील. सोशल मीडिया प्रेशर द्या. लीगल एड ॲडव्होकेट म्हणजेच फुकट वकिलाचा वापर करा. तसेच बार काउन्सिलला तुम्ही तक्रार देऊ शकता वकील फसवणुकीबद्दल. मित्रांनो, कोर्टात न्याय मिळवणं म्हणजे धावणं नाही, तर रणांगणात शस्त्र घेऊन उतरणं आहे. पोलीस, वकील, जज यांच्यावर आंधळा विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारणं. आजपासून जागृत नागरिक बना, सजग पक्षकार बना. हा व्हिडिओ शेअर करा, कारण उद्या तुमच्या घरात असं काही झालं तर ही माहितीची तलवार तुम्हाला वाचवेल.